हां, तर नोटरी चार्ज पन्नास रुपये घेतल्यावर तुम्ही म्हणाल की आता इतकी कमी रक्कम आहे ती नोटरीची फी आहे, तर ते खरंच आहे की पन्नास रुपये खूप कमी आहे. इवन पन्नास रुपये तर आपण घेतो किंवा नोटरीचे चार्जेस आहेत पन्नास रुपयापासून शंभर रुपये, दोनशे रुपये असं ॲफिडेविटचे चार्जेस असतात, म्हणजे नोटरी घेतात. आणि पण ही आपण रजिस्टरला आपण पस्तीस रुपये लिहितो, तर ही खूप कमी रक्कम आहे, ही बरोबर आहे. पण ही एक रक्कम जी आहे ती नोटरीची मला वाटतं की आता मी पंचवीस वर्षापासून प्रॅक्टिस करते तेव्हापासून ही आणि त्याच्या अगोदरपासून ही बदललेली नाही आहे. तर आपण आता त्याच्या ह्याच्या आता आपण ब बरेच आता मोठी रक् मोठी संख्या आपली नोटरीची नियुक्ती झाली आहे. आपण त्यासाठी ती रक्कम वाढवण्यासाठी पण आपण प्रयत्न करूया. आपण सगळे एकत्र येऊन जर प्रयत्न केले तर ती रक्कम नक्कीच वा वाढेल. त्यामुळं ती रक्कम जी आहे पण आत्ता सध्या पंचवीस पस्तीस पस्तीस असं आपल्याला त्या रकान्यामध्ये लिहायचं आहे. आणि मग एम ओ यू वगैरे हे सगळं तुम्हाला झालं की दुसरं समजा की आता आपण गिफ्ट डीड म्हणलं तर गिफ्ट डीड आपण करू शकत नाही, कारण गिफ्ट डीड सुद्धा गिफ्टेड डीडमध्ये पण तुम्हाला स्टॅम्प हा कोर्टाला भरावा लागतो. तर स्टॅम्प हा कोर्टाला भरावा लागतो, तर मग तो स्टॅम्प तो भरावा जर तुम्हाला कोर्टात लागत असेल तर तुम्ही गिफ्ट डीड करू शकत नाही. पण समजा एखादं मी माझं वॉच आहे आणि मला ते गिफ्ट कुणाला करायचं आहे, तर वॉच हे खूप कॉस्टली आहे, माझं डायमंडचं वॉच आहे आणि ते मला गिफ्ट करायचं आहे कुणाला तरी आणि मला गिफ्ट डीड करायचं ते की कारण म्हणजे त्याची ओनरशिप त्याकडं मला असं वाटतं की मी ज्याला देणार आहे की जी ओनरशिप त्याला व्यवस्थित जाणं गरजेचं आहे, की त्याला प्रॉब्लेम नको व्हायला, की त्याची ओन त्याला समजा ओनरशिपचं कुठं कधी प्रॉब्लेम आला तर ते गिफ्ट डीड त्याकडं असावं. मग ते गिफ्ट डीड मी करू करू शकते, म्हणजे मुवेबल प्रॉपर्टीचं गिफ्ट डीड हे मी करू शकते. तर या पद्धतीने किंवा अमाऊंट आहे, एखादी अमाऊंट आहे, मला काही अमाऊंट घ्यायची कुणाला ब हे गिफ्ट म्हणून करायची, तर अमाऊंट खूप मोठी आहे, एक पन्नास लाख अमाऊंट मला कुणाला गिफ्ट करायची, पण तेही गिफ्ट डीड मला डॉक्युमेंट करायचं आहे, त्याचं रजिस्टर डॉक्युमेंट करायचं, मग ते गिफ्ट डीड मी करू शकते. गिफ्ट डीड कंसात फॉर रिगार्डिंग कॅश किंवा रिगार्डिंग मुवेबल प्रॉपर्टी असं. दुसरं म्हणजे की will, will पण तुम्ही रजिस्टर करू शकता. तर will will कसं आहे की आता विलमध्ये तुम्ही बघा, विल जर खूप सगळ्या प्रॉपर्टीचं तुम्ही विल करू शकता. विलमध्ये असं क कुठेही क म्हटलेलं नाही आहे की ते विल जे आहे ते रजिस्टर कंपल्सरी रजिस्ट्रेशन असं कुठेही म्हणलेलं नाही. मोठ्या मोठ्या प्रॉपर्टीचे will me register केलेले आहे, त्यामुळं सगळे विल तुम्ही रजिस्टर करू शकता. मग ते विलला पण तुम्ही त्या विलचं वि विल केल्यावर ते पूर्ण तुम्ही विल तयार करणार, त्या विलला तुमचं एक सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे त्याच्याबरोबर. आणि ते सर्टिफिकेट तुमचं म्हणजे त्या विलबरोबर नाही लावायचं, ते विल तयार केलं की ते विल तयार केल्यानंतर ते सर्टिफिकेट तुम्हाला त्या पार्टीला द्यायचं आहे, की जेणेकरून पुन्हा जर त्याला कोर्टामध्ये वगैरे काय अपियर करायचं असेल किंवा दाखल करायचं असेल तेव्हा त्याला गरजेचं आहे. दुसरं म्हणजे की हे सगळे जे डॉक्युमेंट आहेत, जसं की मी तुम्हाला सांगितलं की याची पॉवर ऑफ अटॉर्नी, will, तर माझी एकदा पॉवर ऑफ अटॉर्नीवर एका कोर्टात साक्ष झाली होती. म्हणजे खूप एक दोन वर्षाच्या कालावधीतच मला कोर्टामध्ये ते असं पॉवर ऑफ अटर्नी केली होती एका कोर्टाची, कोर्ट फॉर कोर्ट पर्पजसाठी मी पॉवर ऑफ अटर्नी केली होती. आणि त्या फॉर कोर्ट पर्पजसाठी पॉवर ऑफ अटर्नी केल्यावर माझी साक्ष झाली होती. तर ते साक्ष याच्यासाठी झाली होती की ते क पॉवर ऑफ अटॉर्नी जी होती, तर ते पॉवर ऑफ अटॉर्नीवर माझ्याकडनं चुकून नंबर दिला गेला नव्हता. बघा, आता नंबरचं पण मी तुम्हाला सांगते की सगळे जे आपण नो नोटरी करणारे डॉक्युमेंट ते न नंबरवर noted and register register and noted at असं नंबर आहे. रजिस्टर ते केस ह्याचा रजिस्टर डॉक्युमेंटचा तुमचा number one oblique two thousand twenty four आणि two oblique two thousand twenty four असं तो जो नंबर आहे, तो नंबर तुमचा रजिस्टरवरचा असतो, तो तुम्ही त्या डॉक्युमेंटवर पण देणं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे की तुम्हाला त्याच्याखाली तुमची डेट डेट येणं गरजेचं आहे. आणि डेट म्हणजे ज्या दिवशी तो तुमचं डॉक्युमेंट येते, डेटचा शिक्का तुम्ही मारला तरी चालेल किंवा हाताने लिहिलं तरी चालेल. डेटचा पण शिक्का असतो. हे मागच्या त्या शिक्क्यामध्ये ते एक शिक्का अजून एक ॲड झाला. तर ते जे माझी नोटरी म्हणून साक्ष झाली होती, तर ते मी जे पॉवर ऑफ अटॉर्नी केली होती एक कोर्ट पर्पजसाठी, पण त्या पॉवर ऑफ अटॉर्नीवर नजर चुकीने माझ्याकडनं तो नोटेड नंबर लिहिलं लिहायचा राहिला होता आणि लिहायचा राहिल्यामुळं ती माझी कोर्टामध्ये साक्ष होती. तर त्या कोर्टामध्ये साक्ष दिल्यावर मग त्यांनी मला विचारलं की तुम्ही असं असं डॉक्युमेंट रजिस्टर केलं आहे, तुम्ही एवढ्या एवढ्या कोर्टा एवढ्या एवढ्या वर्षापासून कोर्टात प्रॅक्टिस करताय, मग तुम्ही हा नंबर लिहायचं हे झालं आहे. तर मग मी ते तेव्हा असं झालं होतं की माझं रजिस्टर त्यावेळेस दिवाळीच्या वगैरे काळा काळामध्ये सगळं ते शिफ्टिंग वगैरेच्या झालं होतं माझ्या, त्यामुळं ते रजिस्टर माझ्याकडं नव्हतं, म्हणजे रजिस्टर माझं ते सापडत नव्हतं आणि त्यामुळं ते रजिस्टर व ची डे डेट किंवा त्या रजिस्टरला ते नोट नव्हतं झालेलं आणि त्यामुळं तो नंबर त्याच्यामध्ये झाला नव्हता. जे की मी कोर्टाला सांगितलं की हे डॉक्युमेंट मी रजिस्टर केलेलं आहे, माझ्यासमोर पार्टी आलेली आहे ना असं असं. तर म्हणजे बघा की म्हणजे असं नाही मी म्हणत आहे तुम्हाला की एखाद्या डॉक्युमेंटवर तुम्ही नंबर नाही दिला तरी चालतं, तर नंबर हा कंपल्सरीच आहे, त्या क त्यामध्ये ते नंबर घेऊन असणं गरजेचं आहे. पण तिथं महत्त्वाचं काय होतं की कोर्ट पर्पजसाठी पॉवर ऑफ अटॉर्नी दिली आणि पॉवर ऑफ अटॉर्नी रजिस्टर झाली आहे की नाही, नोटरीसमोर झाली आहे की नाही, तर ते माझी साक्ष तिथं आली की ते रजिस्टर झालेलं आहे. फक्त माझ्या नजर चुकीमुळं किंवा मिसिंग माझं रजिस्टर होतं म्हणून तो नंबर नव्हता. त्यामुळं न रजिस्टरवर रजिस्टरचा जो नंबर आहे स प्रत्येक डॉक्युमेंटवर तुमचं रजिस्टर नंबर असणं गरजेचं आहे. कारण जे रजिस्टर तुम्ही करू शकता, जे तुम्ही डॉक्युमेंट रजिस्टर करू शकता तेच तुम्ही करू शकता. समजा आता एखादं लिव्ह अँड लायसन आहे, लिव्ह अँड लायसनवर तर तुम्ही रजिस्टर रजिस्टर नंबर दिला तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते जेव्हा सर्टिफिकेट जेव्हा तुमचं नोटरी रजिस्टर चेक होईल तेव्हा तुम्हाला ते क्वेश्चन मार्क येणार आहे. तिथं लाल शाईने ते लिहितात की रे लिव्ह अँड लायसन कसं काय तुम्ही नोंदवलं. लिव्ह अँड लायसन खूप स्ट्रिक्टली डोक्यात ठेवायचं की लिव्ह अँड लायसन तुम्ही र नोंदवू शकत नाही. बघा, मी तुम्हाला सांगते की आपलं हे कोर्ट आहे ना, मला ॲडव्होकेट वारंजीकर सरांचं, जे आता बार काउन्सिलचे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे मेंबर आहेत, त्यांचं एक वाक्य आठवतं की आपला हा कोर्ट आहे ना, हा कोर्ट आपल्या लायकीपेक्षा आपल्याला खूप जास्त देतो. आणि हे खरंच आहे की आपण हा जो कोर्ट आहे ना, ते कोर्ट आपल्यासाठी खूप अमूल्य आहे, मला सगळ्यांनाच माहिती आहे. तर आपण जास्त पैसे कमवण्याच्या मागे लागून एखादं डॉक्युमेंट जे आहे की जे रजिस्टर आपण करू नाही शकत, तरीही पण आपण ते रजिस्टर करून दिलं आहे आणि ते रजिस्टर करून दिल्यावर मग नंतर ते डॉक्युमेंट कोर्टामध्ये गेले आणि नंतर मग आपल्यावर कोणती कारवाई झाली, तर हे बरोबर नाही. त्यामुळे हे हे करणं टाळावं. जर तुम्ही न रजिस्टर नाही करू शकत डॉक्युमेंट, तर ते तुम्ही नाहीच करू शकत, ते तुम्ही करायचंच नाही. तुम्हाला प्रलोभन खूप येईल, म्हणजे एखादी पार्टी येऊन तुम्हाला एवढी मोठी अमाऊंट देऊन तुम्हाला ती म्हणू शकते की हां, काही नाही, मी आहे.